कोल्हा आणि बगळा. एकदा जंगलात चतुर कोल्हा आणि साधा बगळा राहत होते. ते दोघे एकमेकांचे मित्र होते. एके दिवशी कोल्ह्याने विचार केला, आज बगळ्याशी थट्टा करावी. त्याने बगळ्याला घरी जेवणासाठी बोलावलं. जेवणात कोल्ह्याने खूप छान सुगंधाचा पातळ सूप बनवला. पण ते सूप सपाट ताटात ओतलं. कोल्हा आरामात चाटून चाटून सूप खाऊ लागला. पण बगळा? त्याची लांब चोच सपाट ताटात शिरलीच नाही. तो बिचारा फक्त पाहत राहिला, काहीच खाऊ शकला नाही. कोल्हा हसत म्हणाला, “अरे अरे बगळ्या, तुला खाता येत नाही का?” बगळा मनातच म्हणाला, "हम्म, आता मी याला धडा शिकवतो!" दुसऱ्या दिवशी बगळ्याने कोल्ह्याला आपल्या घरी जेवायला बोलावलं. तो म्हणाला, “आज मी तुझ्यासाठी खूप स्वादिष्ट जेवण केलं आहे!” बगळ्याने जेवण एका लांबलचक अरुंद भांड्यात वाढलं. त्याची चोच नीट आत गेली आणि तो मस्तपैकी खाऊ लागला. पण कोल्हा? त्याची रुंद थुंकी त्या भांड्यात शिरलीच नाही. तो काहीच खाऊ शकला नाही. तेव्हा बगळा हसून म्हणाला, “मित्रा, जे दुसऱ्यांवर करतोस, तेच परत तुझ्यावर येतं.” कोल्हा लाजला आणि माफी मागितली. नीती: दुसऱ्यांना फसवू नये.